नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कबूतर बचाव धर्मसभेत धर्मगुरू आणि महाराजांची तीव्र प्रतिक्रिया. मुंबईतील दादर इथं कबूतर कारखान्यावरून सुरू असलेल्या राजकारणावर कबूतर बचाव धर्मसभेत काही धर्मगुरू आणि महाराजांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. कैवल्यरत्न महाराजांनी सध्याच्या राजकारणावर टीका केली आहे. सुरेश महाराज यांच्या म्हणण्यानुसार कबुतरांमुळे जीव जातात असं म्हणणे म्हणजे भगवान महादेवावर हल्ला करण्यासारखं आहे. तर रेवतश्री महाराजांनी दावा केलाय की कबुतराच्या विष्ठेमुळे किडनीचा आजार बरा होतो. त्यांनी एका विशिष्ट उपायाची माहिती दिली, ज्यात एक महिनाभर कबुतराची विष्ठा पाण्यात भिजवून पिण्याचा सल्ला दिलाय. कबूतर हे भगवान भगवतींनी अमरनाथमध्ये कथा सांगितलेला पक्षी असून त्याच्यामुळे जीव जाणं असं म्हणणं किंवा त्यावर हल्ला करणे म्हणजे महादेवावर हल्ला करण्यासारखं असल्याचंही महाराजांनी सांगितलंय.